राज्यात मधल्या काळात सुरू असणारी आंदोलने तसेच अन्य घडामोडी यामुळे सांगलीचे पोलीस मुख्यालय यासह अनेक उड्डाणपूल आणि विकास कामांचे लोकार्पण होऊ शकले नाही. मात्र लवकरच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पोलीस मुख्यालयासह अनेक विकास कामांचे लोकार्पण केले जाईल, असेही खाडे यांनी सांगितले.
पोलीस मुख्यालयाची वेळ अशी होती की माझी चर्चा झाली, देवेंद्र भाऊंची चर्चा झाली. देवेंद्र भाऊंचं हे जर थोडं मराठा आरक्षण, बाकी ओबीसी आरक्षण, बाकी आरक्षण ते लपडी होती, बाकी सगळी कामाचा व्याप आहे सगळा. आणि तो देवेंद्र भाऊ मिडल आहेत, कारण थोडंसं न्यायिक भूमिका करणारे ते महत्त्वाचे आहेत, त्यामुळं वेळ मिळत नाही. पण त्यांनी प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला सांगितलं, आपण SPनं सांगितलं आपण की ते शिफ्ट करा, शिफ्ट करा, तुम्ही काम चालू करा, सगळं करा, लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम आपण घेऊया. त्या दृष्टिकोनातून त्यांचं शिफ्टिंग चालू झालं आहे. आता ते मला वाटतं कार्यालय चालू होईल. चालू झाल्यानंतर एक दिवस तारीख येईल. बरीच उद्घाटन, तेच उद्घाटन नाही आहे पण बरीच उद्घाटनं आहेत, त्या बरीच उद्घाटनाचं काम आपण ते करू. त्या घाटावरच्या ब्रिजचं उद्घाटन झालं तर त्या तिकडे झालं, त्यामुळे आता पुढं आणखी बरीच उद्घाटन आहे. त्यामुळे माझा आग्रह आहे
वड्डीच्या पुलाचाही आपण उल्लेख केला, वड्डीला एक पूल आपण.
वड्डीला नाही, हां वड्डी बेडग, आरग बेडग तो ट्रॅकवरती त्याचं स्टोरी अशी आहे की ज्यावेळी हा प्रस्ताव मी मांडला मंत्र्यांच्याकडे, त्यावेळी मंत्र्यांना आदेश दिले की ह्याचं एस्टिमेट करा आणि प्रस्ताव तयार करा. काय अधिकाऱ्यांनी ते अंडरग्राऊंड केलं. आता अंडरग्राऊंड केल्यानंतर वर्षभर पाणी काढलं असतं तर तरी पाणी निघालं नसतं त्याचं, कारण सगळ्यात सांगलीचं मिरजचं पाणी तेच जातं. त्याचं वर्कआउट झाली, टेंडर झालं, त्याची वर्कआउट झाली, वर्कआउट कॉन्ट्रॅक्टला दिली पण त्यांनी, आणि वर्कआउट कॉन्ट्रॅक्ट चुकून वर्कआउट माझ्या हातात पडली. मी ती वर्कआउट घेतली, परत मी दिल्लीला गेलो आणि दिल्लीला सांगितलं, साहेब हे उचित नाही आहे, हे होणार नाही आहे, हे धोकादायक आहे आणि त्रासदायक आहे, त्यामुळे हे बदली करून आम्हाला द्यावं. परत मंत्र्यांनी आदेश केली ओव्हरब्रिज घ्यावा, आणि ओव्हरब्रिजचं परत एक ऑर्डर त्यांची कॅन्सल केली आणि ओव्हरब्रिजचं आपण एस्टिमेट केलं, 40 कोटी एस्टिमेट झालेलं आहे, 40 कोटी काहीतरी वर पैसे आहेत. आणि हे एस्टिमेट आज सांगली, पुणा, मुंबई करून दिल्ली बोर्डमध्ये गेलेलं आहे. 5 तारखेला दानवे साहेबांच्याबरोबर, केंद्रीय रेल्वे मंत्र्यांच्याबरोबर माझी मिटिंग आहे, त्या मिटिंगमध्ये हा विषय आहे. ताबडतोब हे आम्हाला पैसे काढून ताबडतोब ब्रिजचं काम चालू करावं, ही माझी विनंती त्यांना असणार आहे.